आज आडगाव परिसरात धक्कादायक घटना. मुलांना विष दे विष देऊन विवाहितेची इमारतीवरून उडी, पती व सासरच्या त्रासाला कंटाळून उचललेले टोकाचं पाऊल. पती आणि सासरच्याकडून होणाऱ्या त्रासाला कंटाळून अश्विनी निकुंभ यां यावेळी महिलेनं आपल्या मुली आराध्या आणि अगस्त्या यांना विष देऊन स्वतः आत्महत्या केल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. पतीच्या त्रासाला कंटाळून विवाहितेनं दोन लहान मुलींची हत्या करून इमारतीवरून उडी घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना नाशिकच्या आडगाव परिसरात घडली. विशेष म्हणजे आई आणि मुलीने आत्महत्या करण्यापूर्वी मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवलाय. या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. अश्विनी निकुंभ असं आत्महत्या करणाऱ्या विवाहित महिलेचं नाव आहे. नाशिकच्या आडगाव परिसरात आजही धक्कादायक घटना समोर आली आहे. पती आणि सासरच्यांकडून होणाऱ्या त्रासाला कंटाळून अश्विनी निकुंभ या विवाहित महिलेनं आपली मुलगी आराध्या आणि अगस्त्या यांना विष देऊन स्वतः आत्महत्या केल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. परिसरातील नागरिकांनी घटना आडगाव पोलिसांना सांगितल्यावर आडगाव पोलीस घटनास्थळी दाखल होऊन तपास करत असताना धक्कादायक माहिती समोर आली आहे. अश्विनी आणि त्यांच्या मोठ्या मुलीनं आत्महत्या करण्यापूर्वी आपले पती स्वप्नील निकुंभ यांच्यासह त्याचा भाऊ तेजस आणि बहीण मयुरी सोमवंशी यांच्या नावानं सुसाईड नोट लिहून तसेच आपल्या मोबाईलमध्ये देखील याबाबत व्हिडिओ बनवला आहे. त्यात त्यांनी शेवटची इच्छा म्हणून मृतदेहास पतीला हात लावू न देता आई व भावांना अंत्यसंस्कार करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. आई आणि मुलीच्या सुसाईड करण्यापूर्वीचा हृदय ह हेलावणारा व्हिडिओ पोलिसांच्या हाती लागलाय. या घटनेत अधिक तपास आडगाव पोलीस करीत आहेत. वृत्तसंकलन विभाग, नाशिक.